नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम मस्त अशा सॉफ्ट छान अशा टम्म फुगणाऱ्या चपात्या बघणार आहोत. त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ घेताना कायम अशा प्रकारे खोलगट भांड्यामध्येच घ्यायचं आहे, त्यामुळे पीठ आपल्याला छान असं व्यवस्थित मळता येतं, छान असं पीठ सावरलंही जातं. त्यामुळे पीठ मळताना अशा प्रकारे कोणतंही खोलगट भांडं घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून घेतल्यानंतर हे पीठ आपण थोडं थोडं पाणी टाकत छान असं सॉफ्ट मळून घेणार आहोत. पीठ मळताना चपात्यासाठी सॉफ्टच मळायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. छान असं हे पीठ आपण व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं छान असं सॉफ्ट मळलं तरच आपल्या चपात्या एकदम मऊ लुसलुशीत बनणार आहेत, मस्त अशा फुगणार देखील आहेत. त्यामुळे चपातीचं पीठ मळत असताना व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे, एकदम सॉफ्ट असं. आता हे पिठाचा एक मी गोळा तयार करून घेतलेला आहे. नंतर या पिठामध्ये असे छेद देऊन घ्यायचे आहे. छेद दिल्यामुळे पीठ आपलं व्यवस्थित असं भिजलं जातं. झाकण ठेवून एक 15 मिनटं हे पीठ आपण भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. एक 15 मिनटं झाल्यानंतर आपण झाकण काढून घेणार आहोत. पीठ आपलं छान असं 15 मिनटं व्यवस्थित असं मुरलेलं आहे. आता ह्या पिठामध्ये आपण वरून तेल टाकून घेणार आहोत. त्यामुळे पीठ आपलं एकदम मऊ लुसलुशीत असं बनणार आहे. तेल टाकून घेतल्यानंतर हाताने पीठ एकदा मसलून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ज्या पोळ्या आहेत त्या मऊ लुसलुशीत बनतात. अगदी चपाती सकाळी जरी केली असली तरी संध्याकाळपर्यंत छान अशी मऊ सॉफ्ट चपाती आपली राहते. त्यामुळे तुम्ही पीठ मळताना अशा प्रकारे पीठ मळून पहा, तुमच्याही चपात्या मस्त अशा सॉफ्ट बनणार, छान अशा मऊ लुसलुशीत सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या ह्या चपात्या राहतील. छान असं पीठ आपण व्यवस्थित असं मळून घेतल्यानंतर ह्या पिठामधून आपण एक मीडियम साईजचा एक गोळा काढून घेणार आहोत. तुम्हाला चपाती जेवढ्या साईजची बनवायची आहे त्यानुसार तुम्ही याच्यामधून गोळा काढून घ्यायचा आहे. आता तयार करून घेतलेला जो गोळा आहे त्याला आपण गोल शेप देऊन घेतलेलाच आहे. आता याला आपण पिठामध्ये घोळवून घेणार आहोत. पिठामध्ये घोळवून घेतल्यानंतर एक छोटीशी चपातीच्या आकारा एवढा आपण हा लाटून घेणार आहोत, कारण आपण याला त्रिकोणी शेप देणार आहोत, तीन पदरी चपाती करणार आहोत. त्यामुळे एवढीच चपाती अगोदर लाटून घ्यायची आहे. नंतर आपण याला असं वरून तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यानंतर वरून थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे. सुकं पीठ लावून घेतल्यानंतर अशा प्रकारे आणखी एक वरून घडी द्यायची आहे. वरून घडी दिल्यानंतर ना अगदी आणखीन वरून थोडंसं सुकं पीठ टाकून घ्यायचं आहे. सुकं पीठ टाकून घेतल्यानंतर ना तिसरी एक अशी वरून घडी द्यायची आहे, म्हणजे आपली जी पोळी आहे किंवा चपाती आहे ती तीन पदरी बनणार आहे. नंतर व्यवस्थित असं बंद करून घेतल्यानंतर परत एकदा पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे. गोल शेप जसा जमल तसा आपण याला देऊन घेणार आहोत. जर तुम्हाला त्रिकोणी शेप आवडत असेल तर त्रिकोणी शेप दिला तरी चालेल, किंवा काही काहींना गोल चपाती लाटता येत नाही तर तुम्ही त्रिकोणी शेपमध्येच तशी चपाती लाटत गेला असा तरी चालेल, तरीसुद्धा चपाती छान अशी फुगली जाते.
पण प्रत्येकाच्या घरामध्ये त्रिकोणी शेपमध्ये चपाती आवडते अशी नाही, त्यामुळे तुम्हाला तुमच्या सोयीनुसार जशा तुम्हाला आवडतात तशा तुम्ही चपातीला शेप देऊन घेऊ शकता. तर इथे मी चपातीला गोल शेप देऊन घेतलेला आहे. अगदी हलक्या हाताने आपण ही चपाती लाटून घेणार आहोत. चपाती लाटताना साईडच्या कडा लाटायच्या आहेत, म्हणजे चपाती आपली छान अशी फुगली जाते आणि मस्त अशी सॉफ्ट बनते. इथे मी एवढ्याच आकाराची चपाती लाटून घेतलेली आहे. आता चपाती छान अशी लाटून घेतलेली आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, एकदम छान अशी ही चपाती मी लाटून घेतलेली आहे. इकडे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तवा छान असा गरम झाल्यानंतर तव्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी चपाती आहे पहिली ती तव्याला चिटकत नाही. आता चपाती भाजताना गॅसची फ्लेम एकदम मोठी ठेवायची आहे, कारण मोठ्या फ्लेमवरच आपण ह्या सर्व चपात्या भाजून घेणार आहोत. चपाती भाजताना गॅसची फ्लेम कमी बिलकुल करायची नाही. पूर्ण चपाती भाजून होईपर्यंत गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. तुम्ही इथे पाहू शकताय चपाती वरून सुकू लागल्यानंतर पलटी करून घ्यायची आहे. पलटी करून घेतल्यानंतर चपाती आपली थोडीशी अशी फुगू लागलेली दिसत आहे. त्यावेळी चपातीला आपण वरून तेल लावून घेणार आहोत. छान असं सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे. नंतर पलटी करून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडलाही सर्व बाजूनी मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे. छान असं सर्व बाजूंनी तेल लावून घेतल्यानंतर ना चपाती आपण म्हणजे वर खाली अलटीपलटी करून 1 ते 2 वेळा भाजून घेणार आहोत. अशी चपाती छान अशी भाजून घेतल्यामुळे छान अशी सर्व बाजूनी भाजली जाते आणि तुम्ही इथे पाहू शकताय मस्त अशी सॉफ्ट आपली चपाती छान अशी भाजली गेलेली आहे आणि मस्त अशी सॉफ्ट देखील दिसत आहे. आता इथे मी तुम्हाला दुसरा एक गोळा लाटून दाखवणार आहे. ते मीडियम साईजचा मी एक गोळा घेतलेला आहे, तोही मी पहिल्या चपातीसारखाच लाटून घेणार आहे. अगदी छोटासा शेपमध्ये मी ही चपाती इथे लाटून घेतलेली आहे. चपाती लाटून घेतल्यानंतर ना वरच्या साईडला आपण तेल लावून घेणार आहोत. सर्व बाजूनी छान असं तेल लावून घेतल्यानंतर वरून थोडंसं गव्हाचं सुकं पीठ असं टाकून द्यायचं आहे. नंतर याला वरून आणखी एक अशी घडी देऊन घ्यायची आहे. वरच्या साईडलाही तेल लावून घ्यायचं आहे. वरच्या साईडला सर्व बाजूनी तेल लावून घेतल्यानंतर परत एकदा वरून असं सुकं पीठ टाकून द्यायचं आहे. छान असे त्रिकोण आपण तयार करून घेतलेला आहे. आता हा त्रिकोण पिठामध्ये आपण घोळवून घेणार आहोत. पिठामध्ये घोळवून घेतल्यानंतर जसा जमल तसा याला आपण गोल शेप देऊन घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने ही चपाती आपण लाटून घेणार आहोत. चपाती लाटताना अगदी हलक्या हातानेच लाटायची आहे, जास्त भार द्यायचा नाही, म्हणजे चपाती आपली मस्त अशी सॉफ्ट देखील बनते आणि मस्त अशी फुगली देखील जाते. छान अशा कडा सर्व बाजूनी लाटून घ्यायच्या आहे. चपाती लाटताना मध्ये बिलकुल लाटायची नाही, साईडनं कडाकडाच लाटत चपाती आपण मोठी करून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता इथे मी मस्त अशी चपाती लाटून घेतलेली आहे. अगदी लहान लहान चपाती आमच्या घरी चालत नाही, त्यामुळे मी भरपूर पळपट भरत चपाती अशी लाटून घेत असते.
पूर्ण चपाती पळपटभर लाटून घेतल्यानंतर मी साईडला तवा आपला जो आहे तो गरमच आहे, फक्त गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि ही चपाती आपण भाजून घेणार आहोत. तव्यावर ही चपाती टाकून देणार आहोत. छान अशी चपाती टाकून दिल्यानंतर गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. वरून चपाती सुकू लागली अशी वाटू लागल्यावर पलटी करून घ्यायची आहे. पलटी करून घेतल्यानंतर ना वरच्या साईडलाही आपण तेल लावून घेणार आहोत. सर्व बाजूनी छान असं तेल लावून घ्यायचं आहे. छान असं तेल लावून घेतल्यानंतर पलटी करून घ्यायची आहे. पलटी करून घेतल्यानंतर दुसऱ्या साईडलाही सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे. छान असं सर्व बाजूनी तेल लावून घेतल्यानंतर दोन्ही साईडला अलटी पलटी करून 1 ते 2 वेळा चपाती वर खाली करून छान अशी भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय मस्त अशा सॉफ्ट आपल्या ह्या चपात्या दिसत आहेत, छान अशा फुगत देखील आहेत. तर पीठ मळताना तुम्ही अशा प्रकारे पीठ मळा, तुमच्याही चपात्या अशा मस्त सॉफ्ट बनतील. इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त 2-3च चपात्या केलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता की छान मस्त सॉफ्ट अशा आपल्या ह्या चपात्या बनलेल्या आहेत. अगदी सकाळी जरी चपाती बनवली असली तर संध्याकाळपर्यंत मऊ लुसलुशीत राहते. ते छान असे पदर देखील आपल्या चपातीला सुटलेले आहेत. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवनवीन.